दीपा जाधव. दहावीत असताना आपल्याला स्वतःच्या पायावर आपण उभं राहायला पाहिजे ही जाणीव झाली. तेव्हापासून प्रामाणिकपणा, भरपूर कष्टाची तयारी आणि परिघाबाहेरचे काही करू पाहण्याची जिद्द या गुणांच्या जोरावर कष्टकरी वर्गात फक्त पुरुषच करतात अशी अनेक कामं आपण धाडसाने केली आहेत. दुकानामधील सेल्स गर्ल, प्रयोगशाळा अशा वेगवेगळ्या ठिकाणी कामे करत असतानाच रंगकाम करणाऱ्या मुलांशी मैत्री झाली आणि हेही काम आपण शिकलात. रंगकामाच्या व्यवसायात उतरलेली दीपा ही पहिलीच मुलगी असेल कदाचित. काकांच्या रिक्षामुळे टू व्हीलर आणि रिक्षा यात फार फरक नाही हे आपल्या लक्षात आले आणि वयाच्या विसाव्या वर्षी आपण रिक्षा चालवायला शिकलात. तीन वर्षे हे काम केल्यानंतर मसाजिस्ट म्हणून पण आपण काम केलं. नंतर अंडाभूर्जीची गाडी आपण चालवत होतात. इथेही पुरुषांच्या गाड्यामध्ये आपली एकच गाडी होती, त्यामुळे त्यांच्याशी संघर्ष अटळ होता. तो जिद्दीने करत असतानाच कोविड आला आणि त्यामुळे हा व्यवसाय बंद पडला. आपण परत एकदा रिक्षा चालवण्याचा उद्योग सुरू केला आहे. अनेक महिलांना रात्री बाहेर पडावे लागते, ऑफिसमधून घरी जाताना सुरक्षित वाटत नाही. अशा अनेक महिलांनी आपल्या रिक्षाला प्राधान्य दिले आहे. पण त्यातही मुलगी म्हणून कोणी रिक्षा चालवण्यासाठी देत नाही. आता भाड्याने रिक्षा चालवणं हेही परवडणारं नाही, म्हणून आपण आपली एक नवीन रिक्षा घेतली. त्याबरोबर जेवण नाश्त्याचे पदार्थही करून विकता येऊ शकतात अशी ती कल्पना होती. या नवीन व्यवसायाच्या कल्पनेला आप-, आपल्याला तेव्हा आर्थिक पाठबळ हवं होतं. तेव्हाही ते पाठबळ त्यांनी अतिशय कल्पकतेने आवाहनाच्या मदतीने मिळवलं. स्वतंत्र होण्याच्या आपल्या सर्व धडपडीचे आम्हाला प्रचंड कौतुक वाटते. म्हणूनच आपण आजच्या सन्मानाचे मानकरी आहात. आपल्या पुढील वाटचालीसाठी आमच्याकडून भरपूर शुभेच्छा.
दीपा, दीपाचा अनुभव पण खूप ऐकण्यासारखा असणार आहे, कारण की तिचा एक अनुभव आहे की तिला अक्षरशः उडी मारायचे बाकी राहिले होते, कारण ती चालवते गाडी, एक बाईच्या रिक्षात मी बसली. तो अनुभव तू सांगशील?
हो, नक्कीच.
अ, माझं नाव दीपा. मी आवड म्हणून रिक्षा शिकले होते. म्हणजे वीस वर्षांची असताना काकांची रिक्षा आहे आणि श- आवडते गाडी चालवायला म्हणून शिकले. पण कोविडच्या काळात त्याचा मला खूप जास्त सपोर्ट झाला आणि आवड म्हणून शिकत होते त्यावेळेस मी लर्निंग लायसन काढून आणि पर परमनंट लायसन काढून गाडी चालवायलाही शिक म्हणजे सुरुवात केली. साधारण तीन वर्ष मी त्यावेळेस गाडी चालवत होते. तर सुरुवातीच्या एक दीड महिन्याचा अनुभव होता माझा की एक महिलाच माझ्या रिक्षात बसली होती आणि मी पहिल्यापासून असाच पोशाख करते, त्यामुळे पटकन लक्षात पण येत नाही. तर थोडा काळ गेल्यानंतर कोथरूडपर्यंत जायचं होतं, डे कॅम्पमधून त्या बसल्या होत्या. तर डेक्कनच्या तिथे पोहोचल्यानंतर काहीतरी झालं आणि मी त्यांना विचारलं. तेव्हा नवीन म्हणजे त्यावेळेस असं मॅप वगैरे असं काही नव्हतं, रस्त्यांची माहिती नसल्यामुळे मी विचारलं की आता तुम्हाला इथून लेफ्ट घ्यायचा आहे का? तर लेफ्ट घ्यायचा आहे का हा आवाज ऐकल्यानंतर मुलीचा आवाज, एक मिनिटं थांब, एक मिनिटं थांब, असा तो त्या बाईने आवाज दिला. म्हटलं झालं काय, तू मुलगी आहेस? म्हटलं हो. म्हटलं पहिले गाडी थांबव, मला खूप भीती वाटतीये. म्हटलं मी गाडी इतक्या चालवत आली आहे, कॅम्पपासून डेक्कनपर्यंत पोहोचलो आपण. म्हणजे नाही, पहिले गाडी थांबव नाही तर मी उडी मारेन. मग मला भीती वाटली, मी गाडी थांबवली. तिच्याकडे मी पैसेही घेतले नाही. त्यांना म्हटलं की म्हणजे एक बाई म्हणून तुम्ही दुसऱ्या बाईवरती विश्वास ठेवला पाहिजे, ना की तुम्ही अविश्वास दाखवला पाहिजे. तर हा त्यावेळेसचा अनुभव होता. पण आत्ता रिक्षा चालवण्याचं माझं कारण म्हणजे उद्देश जो आहे तो खूप वेगळा आहे. एकतर महिलांसाठी पण आहे आणि पुण्यातले रिक्षा चालक, तर त्यांच्या बरोबरीने काम करून त्यांची मानसिकता आपण कशी बदलू शकतो, तर त्यासाठी काम करायला आपण त्यांच्या बरोबरीनेच काम करलं केलं पाहिजे. म्हणून मी आज पुण्यात रिक्षा चालवते. आणि आत्ता बऱ्यापैकी महिलांकडे मी नंबर दिलेले आहेत की रात्री कधी तुम्हाला रिक्षा लागली किंवा कधी काही प्रॉब्लेम असेल किंवा वयस्कर लोक आहेत जे एकटे राहतात, त्यांना हॉस्पिटलला जायचं असतं पण रिक्षावाले येत नाही, तर अशा बऱ्याच जणांकडे माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि मला छान वाटतंय की मी अशा पद्धतीचं काम करू शकते आणि कमीत कमी दहा टक्के तरी पुरुषांची मानसिकता मी बदलू शकले असं मला वाटतं. ऑरेंज कलरची रिक्षा आहे, म्हणजे आम्हाला नको आहे कलरांचा फरक, पण तरी पण काय आर टी ओचा नियम असल्यामुळे ते करावं लागतं.
आपल्याला रात्री अपरात्री प्रवासात बिलकुल घाबरू नका, हिला बोलवा. पुण्यामध्ये नंबर नक्की घ्या. हा.